नमस्कार. नर्मदा परिभ्रमण एक निरंजन पर्व दुसरे याच्या पुढच्या भागात आणि खरं म्हणलं तर परिक्रमा पूर्तीच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं आज स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत ब्रह्मचारी आश्रमामध्ये म्हणजेच नेमावरला आपण केलेलं कन्यापूजन आणि संकल्पपूर्तीची पूजा. त्यामुळे आपण आज रात्री थांबून दुसऱ्या दिवशी पूजा आणि कन्यापूजन असं करायचं असं मनामध्ये ठरवलं होतं. आता मला एकाने अजून एक दुसऱ्या आश्रमात जा म्हणून सांगितलं होतं, पण मागच्या वेळेला आम्ही सुरुवातीला ब्रह्मचारी आश्रमामध्ये थोडा वेळ थांबलो होतो आंघोळ वगैरे करण्यासाठी. तर त्यामुळे मला असं वाटलं की बघूया मग आपण ब्रह्मचारी आश्रममध्येच थांबावं का असं म्हणून. मग विचारलं एक दोन जणांना, कारण की पहिल्यांदा जे गेलो होतो तो रस्ता काही मला आठवेच ना तिकडे की कोणता रस्ता होता आम्ही गेलो होतो. तर मग शेवटी एकाना विचारलं तर त्या रस्ता सोडून दुसऱ्याच कुठल्या रस्त्याने त्यांनी आम्हाला, म्हणजे कच्चाच रस्ता होता तिकडनं मला पाठवलं की जा म्हणून, कारण टेकाडासारखं आहे ते उंचावर ब्रह्मचारी आश्रम. मग तिथे विचारत विचारत पोचले आणि मग तेव्हा बघते तर तिथेही तसंच, म्हणजे आश्रमामध्ये कोणी परिक्रमावाले कोणीच नव्हते त्यावेळेला. म्हटले काय आपल्या म्हणजे अगदी परिक्रमा यावेळची जी सुरुवात झाली आहे तेव्हापासून मैयाने असं एक निरंजन अगदी म्हणजे एकटं एकटं अगदी ठेवायची जी अगदी खबरदारी घेतली होती ती म्हणजे एवढी जबरदस्त मैयाने निभावली होती की नाहीच हिला कोणी बरोबर, राहा एकटीच, सगळे अनुभव एकट्याचे, असं प्रकार होता. मग त्यांनी म्हटलं ठीक आहे बाबा की इथे एक हॉल पण होता बाहेर तिथे, पण तो मला पहिल्या दिवशी तर काही दिसला नाही, नंतर दिसला दुसऱ्या दिवशी. आणि त्यांनी पहिल्यांदा तरी म्हणजे मला काही असं लक्ष दिलं नाही, म्हणजे मला असं नाव मोठं आहे तसं ब्रह्मचारी आश्रमाचं, पण पहिल्यांदा काही एवढं लक्ष दिलं नाही. मग नंतर थोड्या वेळाने त्यांनी मी विचारलं की शेवटी आता मी आसन कुठे लावू, ते म्हणे पहिले ते सामान ते इकडे ठेवून द्या, मग ते बाबाजी येतील मग ते तुम्हाला सांगतील. मग त्यात ते कोण बाबाजी काही कळायला मार्ग नव्हता. मग अर्धा पाऊण तास इकडे तिकडे आपलं थोडंसं पाणी पिऊन वगैरे इकडे तिकडे बसले. मग तासाभराने कुठून तरी त्यांना एक बाबाजीसारखे एक व्यक्ती मला वाटलं कोणीतरी असतील हे आश्रमाचे लोक. मग त्यांना विचारलं आसन कुठे लावू, तर ते म्हणे की ते दुसऱ्या बाबाजींना विचारा. मग ते कुठे आहेत, तर ते म्हणे ते तिकडे आहेत कुठंतरी, येतील थोड्या वेळाने. म्हणजे जवळजवळ 1.5-2 तास झाला आम्हाला आसन कुठं लावायचं काही कळायला मार्ग नाही. मग शेवटी एक तिथेच काम करणारे एक जण होते, मग ते म्हणे की आप ये कमरा है तो इधर भी एक लगा सकते हो आसन म्हणून. तर तो इतका धुळीने भरलेला होतं आणि ते एवढा छोटा आणि त्याच्यात सगळं काय काय सामान पडलेलं, कुठं खरकटं पण पडलेलं, असं सगळा तो खोली फारच दरिद्री अवस्थेत होती अगदी. आणि मग म्हटलं काय आता हे करायला, आता सांगतात इथं तर आता काढा बाबा शेवटचा एक दिवस म्हणून आपण राहूया म्हटलं तिथे. मग सामान ठेवलं आत आणि मग नंतर मग थोड्या वेळाने ते म्हणले की आता इथे जेवण वगैरे करण्याची वेळ म्हणजे आहे तर त्याप्रमाणे तुम्ही या.
आणि मग तेवढ्यामध्ये अजून एक बाबाजी म्हणजे जे परिक्रमावाले होते ते आले तिकडे, आणि ते ह्याच्यात मोटरसायकलवरनं एक जण आले होते आणि असेच वयस्कर होते आणि पाय वगैरे दुखत होता असे होते. मग ते थोड्या वेळाने आले. मला पहिल्यांदा कळलंच नव्हतं की आलेत वगैरे म्हणून, पण नंतर बघितलं तर मी माझ्या खोलीच्या बाहेरच त्यांनी असं उघड्यावरच त्यांचं आसन लावून दिलं होतं. मग मी म्हटलं यांच्याकडे काय व्यवस्था आहे की नाही लोकांची, कारण मागच्या वेळेला आम्ही जेव्हा आलो होतो तर तेव्हा आम्ही तिघी चौघी जणी होतो, त्यामुळे आम्हाला त्यांनी आंघोळ झाल्यानंतर कपडे बदलण्यासाठी म्हणून एक खोली दिली होती आणि ती ठीक होती तशी, म्हणजे चांगली जरी नसेल तरी ठीकठाक होती. आणि मागच्या वर्षी मला माझ्या जेव्हा ज्या सहचारी होत्या त्यांनी परिक्रमा पूर्ण केली नेमावरला, तेव्हा त्या आल्या होत्या एक रात्र मुक्काम करायला, तर तेव्हा त्यांना अशी खोली मिळाली होती की खोली विथ अटॅच टॉयलेट बाथरूम, एकदम चांगली खोली मिळाली होती त्यांना. आता म्हणजे ह्याच्यामध्ये परत थोडंसं असं आहे की एक तर अपेक्षा नकोत आणि दुसरं म्हणजे तुमचं नशीब, तुम्हाला कसं मिळणार आहे काय मिळणार आहे त्याच्यावर. दुसरं म्हणजे त्यांना हां त्या एक पण विचारलं की कन्यापूजन वगैरे होईल का इथे, तर मग ते म्हणे हो होऊ शकतं, तुम्हाला जे ऐच्छिक द्यायची असेल दक्षिणा ती तुम्ही ठेवा इथे. मग मी म्हटलं, ते म्हणे किती कन्यांचं पूजन करायचं आहे तुम्हाला, म्हटलं 7 कन्यांचं पूजन आणि हे करेल मी, तर पूजन आणि त्यांना जे काही वस्तू वगैरे द्यायच्या ते मी देईन, फक्त 7 कन्यांच्या भोजनाचं फक्त तुम्ही बघा, असं त्यांना सांगितलं. आणि मग ते रात्री त्या खोलीमध्येच काढली आणि ते जे बाबाजी होते तर ते बाहेरच झोपले होते. त्यांना म्हटलं पण मी, अहो तुम्ही आत झोपता का, थंडी भरपूर आहे इथे. ते म्हणे नाही मला सवय आहे म्हणे थंडीची, माझ्याकडे 2 ब्लँकेट आहेत आणि मी ते झोपेल म्हणे, माझं तुम्ही अजिबात काळजी करू नका. मग त्यांच्याशी थोडा वेळ मी गप्पा वगैरे मारत बसले, म्हणजे अर्थात परिक्रमाविषयक किंवा कुठं राहता कोण वगैरे असा याविषयी. आणि मग जेवण वगैरे झालं आणि एक थोडंसं म्हणजे मला त्या आश्रमात एक औदासिन्य जाणवलं, म्हणजे त्यावेळेला तरी की, आणि बराचसा त्यांचा जो वेळ होता ते कोणी बाहेरून म्हणजे गावाहून कोणी दिल्लीहून वगैरे डॉक्टर आले होते, कोणी मोठे काय काय, तर त्यांच्या ते ओळखीचे पण असतील किंवा त्यांनी आश्रमाला चांगल्या काही देणग्या वगैरे दिल्या असतील, त्यामुळे त्यांच्याशी सगळ्यांची बोलणी आश्रमातल्या लोकांची चालली होती आणि परिक्रमावासींकडे काही फारसं लक्ष नव्हतं तसं. मग शेवटी रात्र काढली आणि दुसऱ्या दिवशी म्हटलं आता पूजा करायची आहे, तर पूजा म्हटलं आपण घाटावरच जाऊन करूया. आणि माझा ज्यांनी संकल्पपूर्तीची म्हणजे संकल्पाची पूजा दिली होती त्यांच्याकडूनच पूर्तीची पूजा करावी अशी माझी इच्छा होती. मग मी त्यांना म्हटलं की नाव सांगितलं मी यांच्या यांच्याकडून मी पूजा करू इच्छिते. मग ते म्हणे नाही आमच्या आश्रमाचेच पुजारी आहेत, त्यांच्याचकडून तुम्ही करा संकल्पपूर्ती. आता असं म्हटल्यामुळे मग मी म्हटलं ठीक आहे, आता काय आपण इथं राहिलो तर आता काय बोलणार ना. मग म्हटलं ठीक आहे चला, आंघोळ वगैरे झाली सकाळी आणि मग संकल्पपूर्तीची पूजा करायला मैयाच्या किनाऱ्यावर गेले.
आणि ते पुजारी पण चांगले होते आणि फारशी पैशाची त्यांना काही फारशी अपेक्षा नव्हती, म्हणजे त्यांनी असं काही किती देणार काय वगैरे काही ठरवलं नाही आणि सांगण्यामध्ये सुद्धा कुठलीही त्यांनी कुचराई केली नाही आणि छान म्हणजे अगदी मनाला आनंद होईल अशी पूजा केली. म्हणजे आश्रमातले जरी होते तरी त्या बाबतीमध्ये काही त्यांना नावं ठेवायला जागा नव्हती आणि त्यामुळे मनाला इतकं समाधान झालं. आणि पहिली जी संकल्पाची पूजा होती ती आम्ही सिद्धनाथ मंदिराच्या आत केली होती, म्हणजे एकदम गाभाऱ्याच्या तिकडेच शेजारी बसून केली होती. आणि यावेळची पूजा मात्र मैयाच्या अगदी किनाऱ्यावर, म्हणजे पाण्यात उभं राहून मैयाच्या जलामध्ये उभं राहून मैयाची संकल्पपूर्ती पूजा त्यांनी करवून घेतली माझ्याकडून. मला इतका आनंद झाला त्या गोष्टीचा की ते म्हणे जे अगदी प्रत्येक गोष्ट संकल्पाची पूर्तीची जी होती ना ती मैयामध्ये मैयाला वस्त्र अर्पण करायचं, मैयाला सुपारी अर्पण करायची जी आपण येताना घेऊन येतो ती गणपती म्हणून ठेवलेली असते ती, मैयाला प्रसाद आहे तो मैयामध्येच डायरेक्ट अर्पण करायचा. आणि म्हणजे त्यावेळच्या भावभावना ज्या आहेत ना संकल्पपूर्ती पूजेच्या, ते शब्दात व्यक्त करता येणार नाहीत. त्या जी व्यक्ती परिक्रमा पूर्ण करते त्याच व्यक्तीला त्या कळतात की पूर्ण झाल्यानंतर काय वाटतं ते. आणि इतका मन भरून तो आनंद होता. आणि पहिल्या वेळेला जेव्हा आम्ही आलो होतो की त्या ठिकाणी आम्ही चौघीजणी होतो आणि त्यावेळेला आम्हाला वाटत होतं की आम्हाला चौघींना मिळून ही परिक्रमा पूर्ण करता येईल, पण मैयानी प्रत्येकीला वेगळं वेगळं पाडलं होतं, प्रत्येकाची परिक्रमा वेगळी पूर्ण झाली होती. म्हणजे तुम्ही मनाने किती म्हणा, आपण चौघी जरा एकत्र चला, 10 जण एकत्र चला, नाही तर 25 जण एकत्र चला, परिक्रमा ही मैयाच्या इच्छेनुसार होते, ती आपल्या इच्छेनुसार होत नाही. मैयाला जसं वाटतं तुम्हाला तुमच्याकडून जशी परिक्रमा पूर्ण करून घ्यायची आहे, तुमचं जसं नशीब आहे किंवा तुमचं जसं काही प्रारब्धामध्ये तुमच्या पुढं करायचं आहे किंवा तुमचा मैयाप्रती जो श्रद्धाभाव आहे त्याच्यानुसारच ती परिक्रमा पूर्ण करून घेणार. आणि दुसरं म्हणजे परिक्रमापूर्ती ह्याच्यापेक्षाही तुम्हाला तुमच्यामध्ये काय बदल घडवायचेत, मैयाला घडवायचेत म्हणजेच एक प्रकारे परमेश्वराला तुमच्यामध्ये काय बदल घडावे वाटतात, तुमची साधना किंवा काय कसं आहे किंवा तुम्हाला एखाद्या या जन्मामध्ये किती अंतरापर्यंत तुम्हाला पोचायचं आहे, याच्यासाठी तुम्हाला काय काय स्थित्यंतरं घडवायची आहे तुमच्यामध्ये, ही मैया करवून देते, मैयारूपी परमेश्वर करवून देतो असं आपण म्हणता येईल. आणि तसं त्या दिवशी मी अत्यंत असं भावमय अवस्था झाली होती की पूर्ण झालं याचा पण आनंद होता, त्याच्याचबरोबर सहचारी व्यक्ती ज्या होत्या चौघीजणी माझ्या, म्हणजे तिघीजणी अजून माझ्याबरोबरच्या ज्या सख्या होत्या, ज्या पहिल्या मागच्या 2 वर्षांपूर्वी आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा माझ्याबरोबर होत्या, त्यांची चौघींची म्हणजे आमच्या चौघींची तो जो एक हे बनला होता, पहिले 10-15 एक दिवस आम्ही जवळजवळ एकत्र होतो, तर त्यावेळच्या खूप आठवणी आणि त्यांची सगळ्यांची खूप आठवण मला आली तिथे.
आणि मग ते सगळं झालं आणि त्यांना दान दक्षिणा वगैरे जी काही होती त्यांची, दान नाही म्हणता येणार, दक्षिणाच होती त्यांची ती, तर ती दक्षिणा देऊन त्यांना मी परत ब्रह्मचारी आश्रमात आले. त्याच्यानंतर मग सगळ्या ज्या मुली होत्या, 7 कन्या येणार होत्या, तर त्या 7 जणींसाठी आणि अजून समजा 2-4 जणी जास्ती आल्या तर असू देत म्हणून एक अजून एक 5-6 लोकांचं जास्त, 5-6 मुलांचं जास्ती असं म्हणून आणून ठेवलं सामान. आणि आता यांना देण्यासाठी बऱ्याच वेळेला काय होतं की कन्यापूजनला लोकं मुलींसाठी कानातली, गळ्यातली वगैरे नेलपेंट ह्या अशा प्रकार तिथे दिले जातात. पण मला असं आता आपण शहरी थोडीशी आपली वृत्ती आहे विचार करणारी, त्यामुळे मी म्हटलं ह्या तर गोष्टी किती प्रत्येकजणच त्यांना देत असतील नाही का, एवढी कानातली एवढी गळ्यातली काय करायचं आहे, त्यापेक्षा आपण पेन देऊया, म्हणजे यांना मुलींना शिकण्यासाठी काहीतरी उपयोगाला येईल. आणि कसं आहे की ते एक 4 पेन असतील तरी लागतातच आपण, त्यामुळे मी तिथं पेनं घेतली सगळ्यांना देण्यासाठी. शिवाय काही खाण्याचा खाऊ घेतला की त्या मुलींना कधी खाऊ शकतात, त्या खाऊ शकतात, त्यांच्या घरातले खाऊ शकतात, लहान मुलं खाऊ शकतात असं. आणि दक्षिणाशिवाय त्यांना देण्यासाठी की ती पैशाच्या स्वरूपात असं असं ह्या सगळ्या गोष्टी ठेवल्या करून. आणि मग नंतर तिथे म्हटलं जाऊन आता आपण बघूया काय तिथे जेवणाची काय व्यवस्था झाली किंवा काय. मग त्यांनी सांगितलं की एक 12-12:30पर्यंत, 12 वाजेपर्यंत ते आमचं सगळं होऊन जाईल, मग तुम्ही त्यावेळेला कन्या येतील आणि मग त्यावेळेला तुम्ही पूजन करा. मग बरोबर 12 वाजता त्या 7 मुली बरोबर 7 जणी आल्या आणि अगदी काही काही अगदी छोटीशा होत्या आणि काही थोड्या अशा 10-11 वर्षाच्या होत्या आणि एक मुलगा पण नेमका आला त्याच्याबरोबर. मग तेव्हा एकजण म्हणले की अशी गंमत गंमत म्हणजे अशी चाललेली असते तिथे, तर आश्रमामध्ये एकजण म्हणले मला की मी कन्यापूजनचं सामान आणायला गेले होते, तर मला म्हणले की ते माझ्यासाठी काही नाही का म्हणे, आमच्यासाठी नाही का काही गिफ्ट म्हणे, म्हणजे जेंट्स होते ते. तर मग आश्रमातले दुसरेच एकजण म्हणले की अरे ये मैया जी का कन्यापूजन है, कन्हैया पूजन नहीं है. <laughs> खूप विनोदी होते ते. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, तुम्हाला पण देऊ आम्ही, असं काही नाही, ज्यांना लागलं तुम्ही कन्हैयांना पण देऊ म्हटलं. आणि मग तिथे छान कन्यापूजन पार पडलं, जेवण झालं आणि गुरुजींनी पण कन्यापूजन फार सुंदर करून घेतलं, म्हणजे की आणि खरोखर त्यांना अजिबात कुठली अपेक्षा नव्हती, पण छान मनापासून करून घेत होते सगळं. आणि कन्यांना वगैरे सगळ्या गोष्टी दिल्या, त्यांचं अगदी पाय वगैरे धुवून मग ते स्वस्तिक वगैरे काढून छान, म्हणजे इतकी मनापासून सुंदर कन्यापूजन झालं अगदी. आणि इकडे जेवण वगैरे पण छान बनवलं होतं त्यांनी. मग आणि सगळ्या म्हणजे जेवण बनवणारे वगैरे सगळे जे लोक होते सर्वांना मी दक्षिणा दिली, कारण त्यांनी भले आपण आश्रमात एक वेगळी दक्षिणा दिली होती, पण या लोकांनी पण काहीतरी काम केलं आहे त्याच्यासाठी त्यांनासुद्धा त्याचे वेगळे थोडेसे पैसे दिले त्या ह्याच्यात.
जलेन शीतलीकरणं देवाभिमन्त्रम् आत्मैमन्त्रं देवादिदाक्षरं आशिषोधरणं हस्तप्रक्षालनं मंत्रपुष्पांजलिं।
बडी बडी रोटी होणार आहे. हां, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हां, आणि मग सगळी झाली kanyapujan वगैरे मस्त पार पडलं. आणि मग म्हटलं आता आपल्याला पुढं जावं लागणार आहे. आणि कारण ओंकारेश्वरला तर जायचं होतं, पण त्याच्या अगोदर पलीकडच्या हांडिया भागामध्ये एक शिवकरुणाधाम नावाचा आश्रम आहे. आणि मला जेव्हा मी शूलपाणेश्वरला होते आणि त्यांच्या आश्रमात जेव्हा 3 दिवसाचा मुक्काम झाला होता तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की हांडिया गावामध्ये आमचा आश्रम आहे, तर तिथे तुम्ही नक्की राहा आणि आमच्यासारखाच छान आहे, तुमची चांगली व्यवस्था होईल. आणि आता मग मी त्या आश्रमात जायचं ठरवलं होतं आणि अर्थातच आज परिक्रमेची पूर्णता झालेली होती आणि आता मला मैया क्रॉस करून मी पलीकडे जाणार होते ओंकारेश्वरला जाण्यासाठी. आणि या आश्रमातसुद्धा मैयानी परिक्रमा जरी पूर्ण झालेली असेल तरी अजून जल अर्पण केलेलं होतं ना, त्यामुळे मैयाने अजून अनुभव द्यायचे बाकी होते मैयाचे, आणि ते अनुभव खरोखर वेगळे होते आणि ते तुम्हाला पुढच्या भागात ऐकायला मिळतील. तोपर्यंत नर्मदे हर. आणि आता काही जणांचं असं म्हणणं आहे की आम्हाला काही परिक्रमेविषयी किंवा तुमच्या परिभ्रमणाविषयी काही गोष्टी विचारायच्या आहेत, काही आम्हाला शंका आहेत, तर त्यांचं आम्हाला तुम्ही थोडंसं निराकरण करून द्याल का? तर खरं म्हणजे मी काही एवढी मोठी अगदी हे नाही आहे की माझ्या अगदी 2-4 परिक्रमा झाल्यात वगैरे असं नाही आहे, पण तरीसुद्धा मला जेवढी माहिती आहे आणि मला दोन्ही गोष्टींचा थोडा अनुभव आलेला आहे, म्हणजे पायी चालण्याचा पण आला आहे, थोडा वाहनाचा पण आला आहे, तर त्या ह्याच्यातून काही जर तुम्हाला शंका असतील तर आपण त्याचं एक लाईव्ह सेशन घ्यावं असं माझ्या मनात आहे. तर आपण एक हा परिक्रमेचा पूर्ण झाले एक म्हणजे अजून 3-4 भाग होतील, त्याच्यानंतर ह्याचा समाप्ती होईल आणि त्याच्यानंतर आपण एक लाईव्हचं सेशन ठेवूया, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट मला कमेंट विचारता येतील तिथे, म्हणजे लिहून खाली, आणि मग त्याच्यानंतर डायरेक्टली मला तुम्हाला त्याचे उत्तरं देता येतील. असं आपण एक दिवस करूया, म्हणजे एखादा तास आपण ठेवूया की लाईव्ह सेशन, आणि त्याच्यात पाहूया मग. आणि तोपर्यंत नर्मदे हर.
आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर पण करा, ज्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना पण या व्हिडिओचा आनंद घेता येईल. नर्मदे हर.